सध्या पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राचं लक्ष लागून राहिलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होते. यामध्ये विद्यमान सत्ताधारी जे आहेत बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात आमदार मनोज घोरपडे आणि तिसरं पॅनल असलेले धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि निवास थोरात यांच्यामध्ये प्रमुख लढत होती. मात्र या लढतीकडं जर आज पाहिलं तर या तिरंगीमध्ये कुणाला कोणाचा फायदा होईल हे सांगता येत नाही. मात्र सध्या जे परिस्थिती जी आहे, जे फ्लेक्स बॅनर दिसत आहेत, या बॅनरवर सगळ्यांचे फोटो वेगवेगळे लोकांचे बघून सभासद मात्र कन्फ्यूज झाला आहे, एवढं मात्र नक्की. पहिला विचार करूया आपण, ते म्हणजेच PD Patil panel जे आहे, या पॅनलच्या माध्यमातून बाळासाहेब पाटील यांचे फ्लेक्स जे आहेत ते सध्या झळकताना दिसत आहेत. या फ्लेक्समध्ये विशेषतः फोटो दिसत आहेत ते म्हणजेच अर्थातच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, शरद पवार, त्यानंतर श्रीनिवास पाटील आणि महत्त्वाचा फोटो दिसतोय तो म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण यांचा. म्हणजेच बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलच्यावरती पृथ्वीराज चव्हाण यांचासुद्धा फोटो दिसून येतो आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचा कुणाला पाठिंबा, तर ते जाहीर देतात का पाठिंबा कुणाला, ते अजूनही कन्फ्यूजमध्ये आहे. दुसरं कन्फ्युजन असं आहे की दुसरं पॅनल जे आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल, ते आमदार मनोजदादा घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या संयुक्त असलेलं हे पॅनल आहे. या पॅनलमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांचे सगळे फोटो दिसत आहेत. म्हणजेच भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेना या सगळ्या नेत्यांचे फोटो मनोज घोरपडे यांच्या बॅनरवर दिसत आहेत. म्हणजेच काय की महायुतीच्या माध्यमातून हे पॅनल उभं आहे असं साधारणतः यातून बोध होतो या बॅनरमधून. तर त्यामध्ये जयकुमार गोरे यांचासुद्धा फोटो आहे, म्हणजे कोणाच्या आमदार मनोज घोरपडे यांच्या शिवेंद्रराजेंचा आहे, अतुल भोसलेंचासुद्धा फोटो आहे आमदार मनोज घोरपडे यांच्या फ्लेक्सवर. आणि तिसरी जी आघाडी आहे ती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल, हे पॅनलचं नेतृत्व रामकृष्ण वेताळ, त्यानंतर निवास थोरात आणि धैर्यशील कदम करतायत. यांच्या बॅनरवरसुद्धा महायुतीच्या सर्व नेत्यांचे फोटो आहेत. याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण यांचासुद्धा फोटो आहे. म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा फोटो दोन्ही बॅनरवर सध्या पाहायला मिळतो आहे. तो आहे PD Patil पॅनलच्या बॅनरवर आणि रामकृष्ण वेताळ, निवास थोरात यांच्या परिवर्तन पॅनलमध्ये सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांचा फोटो पाहायला मिळतो आहे. तर अतुल भोसले यांचा फोटो दोन्ही जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात दोन पॅनल आहेत, म्हणजे मनोज घोरपडे यांच्या पॅनलमध्ये दिसतो आहे आणि रामकृष्ण वेताळ साहेबांच्या पॅनलमध्ये सुद्धा अतुल भोसले यांचा फोटो दिसतो आहे. म्हणजे खरं तर दक्षिणमध्ये हे दोन आजी माजी आमदार जे आहेत, म्हणजे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि पृथ्वीराज चव्हाण यांचे फोटो दोन्ही पॅनलच्या फ्लेक्सवर पाहायला मिळत आहेत. म्हणजेच काय, तर सभासदामध्ये कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे की नक्की वरचे नेते कोण कोणावर आहे अजून सांगता येत नाही. मात्र अशा परिस्थितीमध्ये सभासद निर्णय नक्की त्यांचे कार्यकर्ते काय घेणार याकडे सुद्धा नजर आहेत. मात्र आजचा सांगण्याचा उद्देश असा आहे की फ्लेक्स सध्या एकूण जे 5 तालुके आहेत या 5 तालुक्यामध्ये फ्लेक्सचं उभारण्याचं काम सुरू आहे. फ्लेक्स गावोगावी लागत आहेत. मात्र वरच्या नेत्यांचं जे फोटो बघून सभासद मात्र चांगलेच बुचकुळ्यात पडलेले आहेत की नक्की कोण कोणावर आहे हेच आज ही कळायला मागेना आणि आगामी काळामध्ये सर्वांनाच कळेल की कशा पद्धतीनं सभासद आपला हक्क बजावून कुणाला सत्ता देतो आहे हे पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा Maharashtra Live.